नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मुळीक, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अशा एका ऐतिहासिक ठिकाणी आलोय जे ठिकाण यापूर्वी आपण कधीच पाहिलं नसेल. या ठिकाणाचं नाव आहे nakatya ravlachi vihir. अतिशय पुरातन असणारी ही विहीर साधारण 12व्या शतकातली असल्याचं सांगण्यात येते. शिलाहार घराण्याच्या राजवटीत या विहिरीचं बांधकाम पूर्ण करण्यात आले. या विहिरीबद्दल एक रोचक अशी गोष्ट आहे, ती देखील आपण विहीर पाहता पाहता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आमच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. मित्रांनो, या विहिरीबद्दल एक आख्यायिका प्रसिद्ध आहे, तर ती म्हणजे या विहिरीचं नाव ज्या नकट्या रावळाच्या राक्षसाच्या नावावरनं पडले, नकट्या रावळ नावाचा राक्षस होता त्याच्या नावावरनं ह्या विहिरीचं नाव पडले. तर त्याची देखील एक रोचक गोष्ट आहे, ती आपण या विहिरीच्या दर्शनांती सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, ह्या विहिरीत येण्यासाठी जवळपास 85 पायऱ्या आहेत. तर या पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपण जिथं हे पाण्याचा संग्रह होतोय, पाण्याचा किंवा पर्क्युलेशन होतं, तर अशा ठिकाणी आपण पोहोचतोय. सध्या ऑक्टोबर हीटचं कारण असू दे किंवा आणखीन कारण असू दे, त्यामुळे ह्या विहिरीचं पाणी आता सध्या आटलेलं आपल्याला दिसून येते. आणि ह्या विहिरीला तुम्ही बारमाही कधीही भेट देऊ शकता. सकाळी 11 ते संध्याकाळी साधारण 6 वाजेपर्यंत ह्या विहिरीचं टायमिंग आहे पाहण्यासाठी, तर तुम्ही देखील या ठिकाणी भेट देऊ. मित्रांनो, हा जो नकट्या रावळ नावाचा राक्षस होता, ह्याची गोष्ट अशी आहे, ह्या राक्षसाला दररोज एक स्त्री उपभोगण्यासाठी लागत होती. तर त्यासाठी तो येथील स्थानिक गावकऱ्यांना भरपूर त्रास देत असे. त्यावर लोकांनी एकदा मांत्रिकाची भेट घेतली. मांत्रिकानं एक ह्यावर उपाय असा काढला की लोकांना एक जबाबदारी दिली. ह्यासाठी गावकऱ्यांनी मार्ग असा काढला की एका मंजुळा नावाचं एक काल्पनिक नाव आहे, तर त्या वेशेला ह्या ठिकाणी त्यांनी नकट्या रावळाला भुलवण्यासाठी सांगितलं आणि झालं पण तसंच. नकट्या रावळाला ते घर माहीत नव्हतं, परंतु मंजुळाने त्या राक्षसाला एक असं सांगितलं होतं की माझ्या दारावर एक चुन्याची खूण असेल. तर राक्षस त्या चुन्याची खूण हुडकत ज्यावेळी फिरत होता त्यावेळी मांत्रिकानं पद्धतशीरपणे बाटलीत त्या राक्षसाला आपल्या तंत्रविद्येच्या साहाय्याने कैद केले. अशी ह्या नकट्या रावळाच्या विहिरीची गोष्ट आहे. शिवाय आपण जे बघतोय त्या विहिरीमध्ये काही ठिकाणी वरती कट्ट्यावर अशा खाचा पडलेल्या दिसतात व एक चौकोनी होल आहेत. तर ते होल ह्यासाठी आहेत, तर त्याचा उपयोग असा आहे की पूर्वी यावर असे मजले होते, ते लाकडी त्यावर फळ्या टाकून किंवा मोठमोठे खांब टाकून त्यावर असे अनेक मजले होते. आणि बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीच्या विहिरीचा उपयोग हे उन्हाळ्याच्या वेळी गारवा ठेवण्यासाठी हे होत असे. बऱ्याच लोकांना असं वाटतंय की ही जी विहीर आहे ही विहीर म्हणजे किल्ला आहे, तर प्रत्यक्षात हा किल्ला नसून किल्ल्याच्या सारखं दिसणारं साम्य ठेवणारी ही विहीर आहे. तर अशा पद्धतीची विहीर पाहण्यासाठी तुम्ही ज्यावेळी कराडला येता त्यावेळी जर आपण गुगल लोकेशनला सर्च केलं nakatya ravlachi vihir, त्यावेळी आपल्याला ही विहीर संपूर्णपणे पाहायला मिळते. अशा पद्धतीची ही विहीर आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद.